नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर पतसंस्थेचे सामान्य माणसाला उभे करण्याचे कार्य कौतुकास्पद, पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांचं प्रतिपादन. समाजातील चांगल्या मंडळींची पुरस्कारासाठी निवड करून त्यांचं काम सर्वांच्या पुढे आणण्याचं काम कौतुकास्पद. हे कार्य कर्मवीर पतसंस्था करीत आहे, असे भावोद्गार ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ आणि भारतीय अणुऊर्जा महामंडळाचे माजी अध्यक्ष पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांनी काढले. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं आयोजित कर्मवीर भूषण वितरण सोहळा यांच्या अमृत हस्ते संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. भारती विद्यापीठाचे कुलपती प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव कदम होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस दीपप्रज्वलन व कर्मवीर अण्णांच्या प्रतिमा पूजनानं झाली. स्वागत व प्रास्ताविक कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी केलं. त्यांनी संस्थेच्या सामाजिक व आर्थिक कार्याची माहिती दिली. यावेळी ते आपल्या भाषणात काय म्हणाले हे आपण सविस्तर पाहूया.
सर्वांना नमस्कार. कर्मवीर भाऊराव पाटील नागरिक सहकारी पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानानं आज आपण कर्मभूषण पुरस्काराने सन्मानित करत असलेले मान्यवर, ज्यांना आपण कर्मवीर कृषीभूषण पुरस्कार देत आहे, ते माननीय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं कृषी कॉलेज, शुगर फॅक्टरी, सूतगिरणी, शेतकऱ्यांना विविध प्रकारचे बी बियाणे देऊन त्यांची उन्नती करणे असे भरीव काम करणारे आदरणीय डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना आम्ही कर्मवीर पुरस्कार कार्यरत आहे. आणि आजपर्यंत ह्या संस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे या 37 वर्षाच्या कालखंडामध्ये संस्थेला एकदाही इलेक्शनला सामोरं जावं लागलेलं नाही. हे या कर्मवीर संस्थेच्या सभासदांचा आमच्यावर असलेला विश्वास हा ह्यातनं दृढ होतो. तसंच या कर्मवीर संस्थेला सतत अवर्ग मिळतो, 15% डिव्हिडंड दिला जातो आणि जवळजवळ 12 ते 15 पुरस्कार ह्या कर्मवीर संस्थेला मिळालेले आहेत. आम्ही ज्यावेळेला ह्या कर्मवीर संस्थेचा आर्थिक व्यवहार बघत असतो, त्यावेळेला आमच्याही मनात एक सुप्त इच्छा असते की आपण ह्या समाजाचं देणं लागतो आणि समाजाच्याच पैशातनं उभारलेल्या गोष्टी असतात, तर समाजाला सुद्धा आपण काहीतरी द्यावं या उद्देशानं आम्ही कर्मवीर ट्रस्टची स्थापना केली. आणि या कर्मवीर ट्रस्टतर्फे आम्ही विविध उपक्रम राबवले जातात. मग ते पूरग्रस्तांना मदत असेल, होतकरू विद्यार्थ्यांना मदत, खेळाडूंना प्रोत्साहन, रक्तदान शिबिर, रुग्णांना सहाय्य, मतिमंद मुलांना सहाय्य, वृक्षारोपण, वृद्धाश्रमांना मदत, मुख्यमंत्री सहाय्य निधी, अनाथ आश्रमाला सहाय्य तसेच कर्मवीर भूषण पुरस्काराने सुद्धा या कर्मवीर ट्रस्टतर्फे आम्ही सन्मान करत असतो. वर्षाला आम्ही मतिमंद मुलांच्यासाठी सुद्धा आमच्या या ट्रस्टतर्फे काही ना काही देणगी आम्ही देत असतो. आणि ह्या वेळेला सुद्धा त्या मतिमंद मुलांच्यासाठी जे जायंट्स क्लब चालवतात त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही ह्या वेळेला सुद्धा 1 लाख रुपयाची त्यांना भरघोस असा निधी देणार आहोत. तो या कार्यक्रमाचाच एक भाग आहे. त्यांनाही या निमित्तानं आम्ही इथं निमंत्रित केलेलं आहे. उपस्थित सर्वच मान्यवर आणि सर्वच पुरस्कार विजेते आणि आमचे प्रमुख पाहुणे यांच्या आमच्या पतसंस्था, आमच्या सर्व संचालकाच्या वतीनं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि माझा प्रस्ताव संपवतो. जय जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाच्या मान्यवरांचे संस्थेचे पदाधिकारी यांच्या वतीने स्वागत करण्यात आलं. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना कर्मवीर कृषीभूषण, प्राध्यापक डॉक्टर डी. डी. चौगुले यांना कर्मवीर विद्याभूषण व उद्योजक श्री योगेश लक्ष्मण राजहंस यांना कर्मवीर उद्योगभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. पुरस्कार रूपाने रुपये 51,000चा धनादेश, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ हे प्रदान करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित डॉक्टर अजित पाटणकर व पूर्व पुरस्कार प्राप्त श्री मनोहर सारडा यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मूकबधीर मुलांच्या शाळेला रुपये 1 लाखाच्या मदतीचा धनादेश प्रदान करण्यात आला. पुरस्कार प्राप्त सर्व मान्यवरांनी संस्थेला धन्यवाद दिले व या पुरस्कारासाठी निवड केल्याबद्दल आभार व्यक्त केले. कर्मवीर अण्णांनी शिक्षणाच्या माध्यमातून समाजासाठी केलेल्या कामाला जगाच्या इतिहासात तोड नाही. ते विचार घेऊन कर्मवीर पतसंस्था समाजातील सामान्य माणसाला आर्थिक उभारी देण्यासाठी चांगलं कार्य करीत आहे. भारत हा तरुणांचा देश आहे. या तरुण पिढीला देशाच्या विकासामध्ये वाव मिळाला पाहिजे. या तरुणामध्ये फार मोठी प्रतिभा आहे. अनेक देशात ते भारताचं नाव उज्ज्वल करीत आहेत. भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये प्रत्येक माणसाचं लहान मोठं योगदान आहे, पण देशातील प्रत्येक माणसाचं जीवनमान उंचावलं पाहिजे. त्यासाठी देशाला मोठा पल्ला गाठला पाहिजे. तो गाठता येईल याची मला खात्री आहे. पण देशातील विषमता नष्ट केली पाहिजे. देशात सुबत्ता निर्माण करण्यासाठी आपण टेक्नॉलॉजीचा स्वीकार करण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. टेक्नॉलॉजीची कॉपी न करता टेक्नॉलॉजी विकसित केली पाहिजे. यातून आपण एक प्रबळ देश म्हणून जगाच्या नकाशावर पुढे येऊ, असा विचार ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांनी व्यक्त केला. शेतात घरी बसून आपला तरुण उत्पादन करू शकेल, व्यवसाय मिळवू शकेल. वर्क फ्रॉम होम होत असेल तर वर्क फ्रॉम विलेजसुद्धा होऊ शकतं. आपल्या तरुणांनी शहराकडे जाण्याची आवश्यकता भासणार नाही. आपल्याकडे खूप संशोधन असल्यामुळं शहरातील माणसे खेड्याकडे येतील, त्यातून अर्थव्यवस्थेला गती मिळेल. यामध्ये कर्मवीर संस्थेचं मोठं योगदान देऊ शकते, असा विश्वास त्यांनी या पुरस्कार वितरण सोहळ्यात व्यक्त केला. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. तसेच या परिसरातील अनेक शाळेच्या विद्यार्थ्यांनीही कार्यक्रमास मोठी उपस्थिती लावली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या उपकरणांच्या स्टॉलला डॉक्टर काकोडकरांनी भेट देऊन त्यांचं कौतुक केलं.
यावेळी कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष श्री ओके चौगुले नाना, कार्यवाह श्री लालासाहेब भाऊसाहेब थोटे, संस्थेचे व्हाईस चेअरमन डॉक्टर अशोकअण्णा सकळे, संचालक डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, श्री Vasantrao Dhulapanna Navale, doctor SP Patil Motke, doctor Chetan Appasaheb Patil, संचालिका भारती अप्पासाहेब चोपडे, सौ चंदन नरेंद्र केटकाळे, संचालक श्री आप्पासाहेब गवळी, श्री बजरंग माळी, श्री अमोल रोकडे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंदा खाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल श्रीपाल मगदूम हे उपस्थित होते. आभार संचालक ॲडव्होकेट SP Magdum यांनी मानले.
काढल्यानंतरच्या काळामध्ये अहिंसा परमो धर्म ह्याचा एकंदरीत जागर झाला आणि तिथं ह्या कृषीभूषण जो समाज आज जैन समाज हा कृषीप्रधान समाज म्हणून आज समजला जातो आपल्या ह्या सगळ्या कोल्हापूर, सांगली ह्या सगळ्या परिसरामध्ये, तिथं हिंसा करावी की नाही अशा पद्धतीची मग कीटकनाशकाचा वापर करावा का नाही करावा अशा पद्धतीच्या अनेक भूमिका उलटसुलट झाल्या आणि हे कृषी महाविद्यालय बंद करायचा निर्णय त्या काळामध्ये बहुबल्ली विद्यापीठाने घेतला. त्याच्याबद्दल अनेक वाद झाले, पण अनेक मुलं त्या विद्यापीठामध्ये मग ते त्या तिथं शिकत असणारी मग फर्स्ट इयरला असतील, सेकंड इयरला असतील, थर्ड इयरला असतील, त्या मुलांचं भवितव्य काय ह्या दृष्टीनं विचार ज्यावेळा केला त्यावेळा काही लोक माझ्याकडे आले आणि मी म्हटलं आपण त्या बहुबल्लीच्या वादामध्ये आपण न पडता नवीन आहे आपण ॲग्रिकल्चर कॉलेज मंजूर करून आलो आणि त्या मुलांना आपण न्याय कशा पद्धतीनं देता येईल आणि खऱ्या अर्थानं त्या
ही आमची पूर्ण कंपनीची जी टीम आहे, बेस्ट इंडिया कंपनी ही आमची पूर्वी भागीदारीमध्ये होती. आता या कंपनीचं आपण कन्व्हर्जन जे झालेलं आहे ते लिमिटेड कंपनीमध्ये कन्व्हर्जन झालेलं आहे. ते आता TBI con limited company आहे. तर या कंपनीतील सर्व डायरेक्टर, सर्व कर्मचारी, सर्व कामगार वर्ग आणि आमचे जीवाभावाचे शाळेचे सांगली हायस्कूलपासूनचे सर्व मित्रपरिवार, या सर्वांना हा पुरस्कार खऱ्या अर्थानं मी समर्पित करतोय. या पुरस्काराचं जे उद्योगाचं स्वरूप आहे, या उद्योगाच्या स्वरूपावरनं आपल्याला पण थोडंसं लक्षात आलं असेल की एक सर्वसामान्य मध्यम कुटुंबातल्या व्यक्तीची ह्या पुरस्कारासाठी निवड होती आहे. म्हणजे खरोखरच संचालक मंडळ आहे, कर्मवीर पतसंस्थेचे आधारस्तंभ रावसाहेब पाटील साहेब आणि मगदूम साहेब यांनी सर्वांनी याच्यामध्ये मेहनत तर घेतलेली आहे नक्की, यावरून आपल्याला समजून येतं. 1990.
कॉन्ट्रावर्शियल आहे. कुणीतरी व्यवस्थेला जाब विचारायचं काम 2015 साली केलं. ते आज ह्या कार्यक्रमाला म्हणजे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले.
एक ताट कण्याचा माणूस, कसलीही तशी सांपत्तिक वारसा नसलेली, फारसा शैक्षणिक वारसाही नसलेली अनिल काकोडकर सर, त्यानंतर ज्यांच्याशी माझा खूप जिव्हाळ्याचे संबंधाला पुन्हा प्रोत्साहन मिळावं म्हणून. आता 66व्या वर्षी प्रोत्साहन घेऊन आम्ही काय करू शकणार आहे? जे करता येतं ते 60-65 पर्यंत मी बरंच काही केलेलं आहे. ते सांगून मी काकोडकर सर आणि तुमच्यामध्ये फार येत नाही, पण शिक्षणात मी खूप नवीन नवीन प्रयोग केले. कन्वेईंग the information mechanically, म्हणजे एक ड्राय पद्धतीनं विद्यार्थ्यांना शिकवणं, त्याच्याऐवजी थोडं इमोशनली मी विद्यार्थ्यांशी टच होत गेलो. फार शिक्षकांना काही खूप अभ्यास करून द्यावं लागतं असं मी मानत नाही. जरी मी गुरूंचं स्थान आईवडिलांच्या नंतर आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचं असतं मानतो, तरीसुद्धा एकच शिक्षक जर 60 मुलांना शिकवत असेल.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.